ते विधेयक मांडलं आणि विरोधकांचा गदारोळ, विधेयकाची कॉपी फाडून थेट शहांकडे भिरकावली. गृहमंत्री अमित शहा यांनी आज बुधवारी लोकसभेत संविधान दुरुस्ती विधेयकासह 3 विधेयके सादर केली. ही 3 विधेयके सादर होताच विरोधी पक्षाच्या खासदारांनी संविधान मोडू नका अशा घोषणा दिल्या. आणि एवढंच नाही तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत 130वे घटना दुरुस्ती विधेयक सादर केले आणि हे विधेयक सादर करत असताना विरोधकांनी सभागृहात मोठा गदारोळ घातला. या विधेयकाला विरोध करत असताना विरोधकांनी थेट विधेयकाच्या प्रती फाडून अमित शहा यांच्या दिशेनं भिरकावला आणि या घटनेमुळे सभागृहातील वातावरण अधिकच तापले. विरोधकांचा या गोंधळातही अमित शहा यांनी आपलं विधेयक सादर करणं न थांबवता सुरूच ठेवलं. अशातच विरोधकांचा आक्रमकपणा वाढला आणि घोषणाबाजी करत विरोधकांनी अमित शहा यांच्या चेहऱ्याच्या दिशेने विधेयकाच्या कॉपीला फाडत त्याचे तुकडे भिरकावले. हा प्रकार कॅमेरामध्ये कैद झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.